विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्राणी, पक्षी व त्यांची घरे बघायची आहेत, कारण की समाज कल्याणाच्या 1 ते 2 शिफ्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न विचारण्यात आला होता. पुढील 1 ते 2 मिनिटामध्ये आपण सर्व प्राणी, पक्षी त्यांची घरे बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक देखील करायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा आहे गाईचा. गाईचा असतो तो गोठा, घोड्यांचा असतो तबेला आणि उंदराचे असते ते बीळ. त्यानंतर पुढे पक्ष्यांचे असते ते घरटे, माणसाचे काय असते? माणसाचे आहे घर, कोंबडीचे आहे खुराडे, मुंग्यांचे आहे वारूळ. त्यानंतर पुढे वाघाची काय असते तर ह्या ठिकाणी वाघ पाहिजे, वाघाची असते गुहा, सिंहाची पण काय असते गुहा, मधमाशांचे असते पोळे, सापाचे असते बीळ किंवा वारूळ म्हणू शकतो. त्यानंतर कोळी जो असतो, कोळ्यांचं घर काय तर जाळे, म्हशीचा पण असतो गोठा, डुकरांचा जो असतो त्याला म्हणतात डुक्करवाडा. त्यानंतर वटवाघूळ पडक्या भिंती, त्यानंतर माकडाचे झाड, मासे प्राणी, बदकाचे देखील कुठे आहे घर तर पाणी. त्यानंतर शेळ्यांचा जो असतो त्याला म्हणतात कोंडवाडा. त्यानंतर अस्वलाचे काय आहे तर डोंगर कपारी घर आहे, पोपटाची असते डोली, घुबडाची देखील असते टोली. तर हा जो व्हिडिओ आहे तो परत एकदा बॅक घेऊन एकदा जरी बघितला तर हे प्रश्न तुमचे पाठवून जातील. समाज कल्याण विभाग याकरिता आपण एक स्पेशल मटेरियल तयार केला आहे, ज्याची प्राईस आहे फक्त 99 रुपये. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. परीक्षेत जे टॉपिक विचारले जात आहेत त्या सर्व PDF आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल ते 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करू शकता. तसेच समाज कल्याण विभाग याकरिता जर ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे असेल ती देखील घेऊ शकता. आपण ॲप्लिकेशन थ्रू हा कोर्स परचेस करायचा आहे. फक्त 49 रुपयामध्ये ह्या सर्व टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची आणि कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच समाज कल्याण विभाग 18,500+ प्रश्नसंच आहे 249 रुपयाला, हा देखील PDF स्वरूपात तुम्हाला भेटणार आहेत. अधिक माहितीकरता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.